तर मित्रांनो, पुढचा प्रश्न आपल्यासमोर आहे, त्रिकोण डी ई एफ काढा. डी बरोबर ई एफ बरोबर सहा सेमी, कोन एफ बरोबर पंचेचाळीस अंश. या त्रिकोणाचे आपल्याला काय करायचं आहे, परिवर्तुळ काढायचं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, त्रिकोण डी ई एफ काढायचा आणि त्याचा परिवर्तुळ काढायचा आहे. त्याच्यासाठी अगोदर मी काय करणार आहे, एक रफ आकृती काढतो मित्रांनो, एक रफ त्रिकोण काढतो. त्या त्रिकोणाला मी नाव देतो डी ई एफ. ठीक आहे, तर या त्रिकोणाला मी काय नाव देणार आहे, डी ई एफ. तर डी ई एफ त्रिकोणाचं बघा आपल्याला काय काय माहीत आहे. डी ईची लांबी माहीत आहे किती आहे, सहा. ई एफसुद्धा सहाच आहे, ई एफची लांबी किती आहे, सहा. त्याच्यानंतर कोन एफ माहीत आहे मित्रांनो आपल्याला, कोन एफचं माप आहे पंचेचाळीस अंश. तर या मापाचं काय करणार आहे, अगोदर मी त्रिकोण काढून घेणार आहे. तर बघा कसं करायचं, ई एफ ही रेषा काढून घेतो. ई एफ ही रेषा सहा सेमीची काढून घेतो. बघा ई एफ ही रेषा मी काढत आहे सहा सेमीची. पट्टीच्या सहाय्याने मी सहा सेमीची एक रेषा काढणार आहे आणि या रेषेला मी नाव देणार आहे ई एफ. ही सहा सेमीची रेषा आहे मित्रांनो, सहा सेमी. त्याच्यानंतर मी काय करणार आहे, कोन एफ काढायचा आहे पंचेचाळीस अंशाचा. तर मी काय करतो, कोन एफ काढतो बघा पंचेचाळीस अंशाचा. हे बघा कोन एफ, याला व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्यायचं. पंचेचाळीस अंश आपल्या माप घ्यायचं आहे याच्यामध्ये. शून्य, दहा, वीस, तीस, चाळीस, पंचेचाळीस. हे बघा या ठिकाणी पंचेचाळीस आलेलं आहे. मग काय करूया, कोन एफ काढून घेऊया पंचेचाळीस अंशाचा. हे बघा अशा पद्धतीने हे पंचेचाळीस अंशाचा कोन काढलो. आता काय करायचं आहे, डी हे अंतर काढायचं आपल्याला. डी हे सहा सेमी आहे. मग काय करायचं, कंपासमध्ये सहा सेमी अंतर ॲडजस्ट करायचं. तर या कंपासमध्ये मी काय करणार आहे, सहा सेमी अंतर ॲडजस्ट करणार आहे. हे बघा सहा सेमी अंतर ॲडजस्ट करूया कंपासमध्ये. हे कंपासमध्ये मी सहा सेमी अंतर ॲडजस्ट केलो. मग काय करायचं, लोखंडी टोक ईवरती ठेवायचं आणि या रेषेवर एक चाप द्यायचं. ठीक आहे, चाप दिलो, रेषा कमी पडली तरी काय हरकत नाही, रेषा आपण वाढवून घेऊया. हे बघा अशा पद्धतीने रेषा वाढवूया. तर या ठिकाणी आला आपला डी हा बिंदू. मग काय करूया, डी आणि ई जोडून घेऊया मित्रांनो. डी आणि ई हे दोन्ही बिंदू आपण काय करूया, जोडून घेऊया. जोडलो डी आणि ई. मग आता काय करायचं, या त्रिकोणाच्या कोणत्याही दोन बाजूचे आपल्याला लंबदुभाजक काढायचं आहे. परिवर्तुळ काढायचं म्हणजे लंबदुभाजक काढावं लागेल. मी काढणार आहे अगोदर ई एफचा लंबदुभाजक. ई एफचा लंबदुभाजक बघा कसं काढायचं. कर्कटकचा लोखंडी टोक एफवर ठेवा. ई एफ रेषेच्या अर्ध्यापेक्षा अंतर जास्त घ्या, अर्ध्याच्या जरा थोडं जास्त घ्यायचं. ठीक आहे, मग काय करायचं, दोन्ही बाजूला चाप द्यायचं. वरच्या बाजूला एक चाप, हे बघा हे खालच्या बाजूला एक चाप. ई एफचा काढायचा, एफवर ठेवून चाप मारलो, आता ईवर ठेवून चाप मारायचं, चापावरती चाप. हे बघा अशा पद्धतीने. आता काय करूया, इकडच्या साईडला सुद्धा चाप मारूया.
आलं का लक्षात? मग काय करूया, दोन्ही चापाचे छेदनबिंदू आपण जोडून घेऊया. हा आला ई एफचा लंबदुभाजक. ठीक आहे. मग त्याच्यानंतर काय करायचं मित्रांनो, आता मी डी ईचा लंबदुभाजक करतो. डी ईचा मग काय करायचं, डी ई या रेषेच्या अर्ध्यापेक्षा अंतर जास्त घ्यायचं. ठीक आहे, अर्ध्यापेक्षा थोडंसं अंतर जास्त घ्या आणि दोन्ही बाजूला चाप द्या. इकडच्या बाजूला एक चाप देतो आणि हे बघा इकडच्या बाजूला एक चाप देत आहे मी. ठीक आहे, दोन बाजूला मी चाप देत आहे. ई वरती ठेवून दिलो. आता डी वरती ठेवून काय करायचं, अंतर तेवढं ठेवायचं बरं का. चापावरती चाप द्यायचं मित्रांनो. इकडच्या साईडला एक चाप दिलो, हे बघा इकडच्या साईडला एक चाप देतो. हे बघा इथे एक छेदनबिंदू आलेला आहे आणि या ठिकाणी एक दोन्ही चापांचा छेदनबिंदू आलेला आहे. तर काय करायचं, दोन्ही चापाचे छेदनबिंदू आपण काय करायचं, जोडून घ्यायचं आहे. तर पहा मी दोन्ही चापांचा छेदनबिंदू काय करतो, जोडतो. हे बघा अशा पद्धतीने. मित्रांनो हा एक लंबदुभाजक आहे आणि हा दुसरा लंबदुभाजक आहे. ते दोन्ही लंबदुभाजक एकमेकाला या ठिकाणी छेदले बघा. काय करायचं, कर्कटकचा लोखंडी टोक या दोन्ही लंबदुभाजकाच्या छेदनबिंदूवर ठेवायचं. पेन्सिलचा टोक काय करायचं, त्रिकोणाच्या कोणत्याही एका शिरोबिंदूवर घ्यायचं. मी डीवर घेतो. हे बघा कोणत्याही एका शिरोबिंदूवर घ्यायचं आणि काय करायचं, एक गोल वर्तुळ अशा पद्धतीने काढायचं. अशा पद्धतीने आपण काय करूया, वर्तुळ काढून घेऊया. तर आपल्या निरीक्षणास असं येईल, हा आलेला वर्तुळ हा परिवर्तुळ आहे जो की त्रिकोणाच्या तीनही शिरोबिंदूमधून जात आहे. बघा हे बघा डी मधून पण जात आहे, ई मधून पण जात आहे आणि एफ मधून पण जात आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला त्रिकोणाचं परिवर्तुळ काढता येईल.